नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक मोठी बिग ब्रेकिंग आहे बघा, अंगणवाडी सेविकांना खुशखबर, प्रत्येकी 1 लाख रुपये मिळणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या अंगणवाडी सेविकांसाठी काय खुशखबर अपडेट आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अंगणवाडी सेविकांना खुशखबर, प्रत्येकी 1 लाख रुपये मिळणार. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी व ताईंसाठी काय खुशखबर आहे बघा. अंगणवाडी सेविका ग्रॅच्युइटी या निर्णयामुळे 1 एप्रिल 2022 पासूनच्या सुमारे 5605 अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रकमे लाभ मिळणार आहे. त्यामध्ये अंगणवाडी सेविकांना प्रत्येकी रुपये 1 लाखपर्यंत, तर मिनी अंगणवाडीच्या ज्या काही सेविका असतील किंवा मदतनीस असतील यांना प्रत्येकी रुपये 75,000पर्यंत लाभ मिळणार, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. याचा जो लाभ आहे तो 1 लाखापर्यंतचा असेल किंवा 75,000पर्यंत असेल, तो कोणालाही म्हणजे एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रकमेचा लाभ मिळणार आहे. अशी माहिती आपल्याला महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेला आहे. बघा, अंगणवाडी सेविका ग्रॅच्युइटी या एकात्मिक बाल विकास सेवा राज्यातील जे काही अंगणवाडी कर्मचारी आहेत त्यांना दिनांक 1 एप्रिल 2022 पासून, बघा तारीख देखील 1 एप्रिल 2022 पासून जे कोणी अंगणवाडी मदतनीस असतील किंवा सेविका असतील अशा सर्व अंगणवाडी सेविकांना मदतनीसांना 1 एप्रिल 2022 पासून या ठिकाणी त्यांना ग्रॅच्युइटी लागू करण्याबाबत धोरणात्मक निर्णय होईपर्यंतच्या कालावधीत ज्या अंगणवाडी सेविका असतील किंवा मदतनीस आहेत त्यांना ज्या सेवानिवृत्ती झालेल्या आहेत, ज्यांनी राजीनामा दिलेले आहेत, ज्यांचा मृत्यू झालेला आहे, ज्यांना सेवेतून काढून टाकलेला आहे, अशा जी काही सेविका असतील किंवा मदतनीस असतील या सर्वांना शासनातर्फे एक रकमेचा लाभ या ठिकाणी एक रकमेला म्हणजे एकदाच लाभ हा एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्ताकडून देण्यास 25 फेब्रुवारी 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेला आहे. बघा, एकूणच कधीपासून तर 1 एप्रिल 2022 पासून ज्या अंगणवाडी मदतनीस सेविका असतील त्यांना हे ग्रॅच्युइटी लागू करण्याबाबत जो धोरणात्मक निर्णय आहे तो निर्णय होईपर्यंतच्या कालावधीत ज्या काही सेविका असतील किंवा मदतनीस असतील किंवा सेवानिवृत्त झालेल्या असतात किंवा ज्यांचा मृत्यू झालेला आहे, ज्यांना सेवेतून काढून टाकलेला आहे, अशा सर्व कर्मचाऱ्यांना एक रकमेला म्हणजे एकदाच लाभ असा ही जी माहिती आहे त्या आयुक्ताकडून देण्यास 25 फेब्रुवारी या 2024 रोजीच्या झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीला अनुसरून ठिकाणी मान्यता देण्यात आलेला आहे. एकूणच बघा, अशा पद्धतीने अंगणवाडी सेविका ग्रॅच्युइटी म्हणजे अंगणवाडी सेविकांना खुशखबर, प्रत्येकी 1 लाख रुपये मिळणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.